एक असं गाव जिथे सगळे एका प्राण्यासाठी रस्त्यावर उतरतात. डोळ्यात अश्रू, मनात भावनांचं काहूर आणि एकच मागणी, आमच्या महादेवीला आमच्यापासून दूर नेऊ नका. असं काहीतरी अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी नांदणी गावात घडलं, जे कदाचितच कोणत्या गावात घडलं असेल. कोल्हापूरपासून पस्तीस किलोमीटर अंतरावर असलेलं हे गाव आणि त्याच्या आसपासच्या पंचक्रोशीतले लोक सगळे एका हत्तीणीसाठी रस्त्यावर आले होते. का? कारण ती हत्तीण महादेवी त्यांच्यासाठी फक्त प्राणी नव्हती, ती त्यांच्या कुटुंबाचा हिस्सा होती. ती गावाची शान होती, जैन समाजाच्या मठाची परंपरा होती आणि तिच्या अस्तित्वाने गावाच्या संस्कृतीला एक वेगळी ओळख मिळाली होती. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. एकोणीसशे ब्याण्णव साली जेव्हा महादेवी नांदणीच्या स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठात आली, तेव्हापासून ती गावकऱ्यांच्या जीवनाचा अविभाज्य भाग बनली. मठाच्या धार्मिक परंपरामध्ये हत्तींची उपस्थिती शतकानुशतके आहे असं मठाचं म्हणणं आहे आणि महादेवी ती या परंपरेची सजीव प्रतिनिधी होती. गावातल्या प्रत्येक सणात, मिरवणुकीत ती गावकऱ्यांबरोबर मिसळायची. तिच्या त्या सौम्य डोळ्यांनी आणि विशाल देहाने तिने गावकऱ्यांची मनं जिंकली होती. पण ही कहाणी अशीच सुखात संपणार नव्हती. दोन हजार वीस साली एक तक्रार झाली. पेटा या संस्थेने असा दावा केला की महादेवीची मठात योग्य काळजी घेतली जात नाही. कॉन्क्रीटच्या जमिनीवर साखळ्यांनी बांधलेली ती अस्वस्थ आणि अस्वास्थ्य आहे असं त्यांचं म्हणणं होतं. ही तक्रार दिल्लीच्या उच्चाधिकार समितीकडे गेली आणि मग सुरू झाला एक कायदेशीर लढा, जो थेट सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचला. मठाने आणि गावकऱ्यांनी आपली बाजू मांडली. त्यांचं म्हणणं होतं की महादेवीला योग्य काळजी मिळत होती, तिची वैद्यकीय देखभाल होत होती आणि ती गावात सुखाने राहत होती. पण कायद्याचा प्रवास असा काही वळला की अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने अंतिम निकाल दिला. महादेवीला गुजरातच्या जामनगर येथील वनतारा संगोपन केंद्रात हलवण्यात यावं. हा निकाल गावकऱ्यांसाठी धक्कादायक होता. त्यांनी महादेवी गावात राहण्यासाठी आंदोलनं केली, रस्त्यावर उतरले, अगदी पोलिसांच्या लाठीमारालाही सामोरे गेले. पण कायदा आपलं काम करत होता. अवघ्या काही तासात वन विभाग आणि वनतारा कर्मचाऱ्यांनी महादेवीला जामनगरला नेलं. तिथे ती आता राधेकृष्ण टेम्पल एलिफंट वेलफेअर ट्रस्टच्या ताब्यात आहे, जे वनताराचाच भाग आहे. नांदणी गावात महादेवीला निरोप देताना जो सीन होता तो पाहून कोणाच्याही डोळ्यात पाणी आलं असतं. गावकरी रस्त्यावर जमले, काहींच्या हातात फुलं, काहींच्या डोळ्यात अश्रू. मिरवणूक निघाली, पण ती सणाची नव्हती, ती निरोपाची होती. गावकऱ्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. काहींनी आंदोलन केलं तर काहींनी शांतपणे आपलं दुःख व्यक्त केलं. ही आमची महादेवी आहे, आमच्या घरातली आहे, तिला असं दूर का पाठवताय असा प्रश्न त्यांच्या मनात होता.
माजी खासदार राजू शेट्टी यांनीही गावकऱ्यांच्या भावनांना वाचा फोडली. ही परंपरा अनेक वर्षांची आहे. महादेवीला कधी त्रास झाला नाही, तरीही कायद्याचा धाक दाखवून तिला घेऊन जाणं बरोबर नाही, असं त्यांचं म्हणणं होतं. गावकऱ्यांनी मठासोबत खांद्याला खांदा लावून लढा दिला. उच्च न्यायालयात, सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केल्या, पण शेवटी कायद्यापुढे त्यांना झुकावं लागलं. वनतारा प्रशासनाने आपली भूमिका स्पष्ट केली आहे. त्यांनी सोशल मीडियावर सांगितलं की महादेवी म्हणजेच माधुरी आता वनतारात सुरक्षित आहे. तिथे तिची वैद्यकीय काळजी घेतली जात आहे. तिला इतर हत्तींचा सहवास मिळेल आणि ती स्वतंत्रपणे निर्णय घेऊ शकेल. त्यांनी गावकऱ्यांच्या भावनांबद्दल सहानुभूती दाखवली. दुसरीकडे पेटाने आपल्या पत्रकात सांगितलं की महादेवीला मठात भयानक परिस्थितीत ठेवलं होतं. तेहतीस वर्ष ती साखळ्यांनी बांधलेली होती. तिला संधिवात आणि इतर आजार झाले होते, असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी असाही दावा केला की जेव्हा त्यांचे कार्यकर्ते महादेवीला नेण्यासाठी गावात गेले तेव्हा त्यांच्यावर दगडफेक झाली, पण त्यांना महादेवीच्या सुटकेचा आनंद आहे, कारण आता तिला योग्य उपचार आणि इतर हत्तींचा सहवास मिळेल, असं त्यांचं म्हणणं आहे. या सगळ्या घडामोडीनंतरही काही प्रश्न गावकऱ्यांच्या आणि मठाच्या मनात घोळत आहेत. ॲडव्होकेट आनंद लांडगे ज्यांनी मठाची बाजू न्यायालयात मांडली, ते म्हणतात उच्चाधिकार समिती ही संवैधानिक नाही. त्यांनी फक्त पेटाच्या तक्रारीवरून महादेवीला वनताराला देण्याचा निर्णय घेतला. महाराष्ट्राची ही वन संपत्ती आहे, ती वाचवण्यासाठी महाराष्ट्राने काही का केलं नाही आणि फक्त वनतारालाच का हा हत्ती देण्यात आला? दुसरी कोणती जागा का सुचवली गेली नाही? मठाचे विश्वस्त सागर शंभू शेट्टी ही प्रश्न विचारतात. तेराशे वर्षांचा हा मठ, चारशे वर्षांची हत्ती सांभाळण्याची परंपरा आणि तेहतीस वर्षापासून महादेवी आमच्याकडे आहे, तिची योग्य काळजी घेतली जात होती, मग असा निर्णय का घेतला गेला? महादेवी आता वनतारात आहे, तिथे तिला वैद्यकीय काळजी मिळत आहे, इतर हत्तींचा सहवास मिळत आहे, असं वनतारा सांगतं. पण नांदणी गावात तिच्या जागी एक पोकळी आहे. ती पोकळी केवळ एका प्राण्याची नाही, तर तेहतीस वर्षांच्या प्रेमळ नात्याची आहे. गावकरी, मठ आणि महादेवी यांच्यातलं नातं कायमच लक्षात राहील. हा संघर्ष, हा लढा आणि हा निरोप सगळं काही एका गावाच्या हृदयात कायमचं कोरलं गेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, महादेवीला वनतारात इतर हत्तींच्या सहवासात पाठवणं योग्य होतं की गावातच तिची काळजी घेता आली असती? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.